नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. माढ्यात राडा खूपच दिवसापासून सुरू आहे आणि हा राडा दुसऱ्या तिसऱ्या कुणाचा नसून भाजपच्याच अंतर्गत बंडाळीचा होता. त्यामुळे माढ्यात भाजपचा अर्थातच खासदार निंबाळकरांचा एकतर्फी विजय आता अडचणीचा ठरला होता. दिल्ली दरबारातून दुसरी यादी जाहीर झाली आणि कपातून मोठे वादळ उठले. याच वादळादरम्यान फलटणची गारपीट देखील सुरू झाली. विद्यमान खासदार निंबाळकर यांच्या उमेदवारीलाच विरोध करण्यात आला. त्यामुळे माढा मतदारसंघात भाजपमध्ये मोठी बंडखोरी होणार हे निश्चित झालं होतं. मोहिते पाटलांची बंडखोरी रोखण्यासाठी गिरीश महाजनांची शिवरत्न शिष्टाई देखील नाकाम झाली होती. त्यामुळे माढा भाजपच्या हातातून जाईल अशी चर्चा संपूर्ण मतदारसंघात सुरू झाली होती. धैर्यशील मोहिते पाटील यांनी तर जनभावना दौरे सुरू केले होते आणि याच संधीची वाट पाहणारे विरोधक देखील माढ्याचा बालेकिल्ला भाजपच्या हातून जाणार असल्याच्या वल्गना करू लागले होते. मात्र भाजपचे चाणक्य देवेंद्र फडणवीस यांनी अखेरचा डाव टाकत माढ्याची मोठ घट्ट बांधली. हळूवार आवळला गेलेला फास हा कुणाच्याच लक्षात आला नाही. तुम्ही म्हणाल, माढ्यातलं वादळ अचानक कसं शमलं? तर माढा मतदारसंघात 6 आमदार आहेत. त्यात 2 मोहरे असे आहेत की ज्यांना राजकीय इतिहास आहे. एक करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे, ज्यांनी मागील लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि काटेकी टक्कर देत 2 नंबरची मते मिळवली होती. त्यावेळी अकलूजचे मोहिते पाटील यांनी संजय मामा शिंदेना पराभूत करण्यासाठी मोठी कंबर कसली होती आणि माळशिरसमधून लाखाच्या वर लीड दिलं होतं. आता याच आमदार संजय मामांनी मागचा उट्टा काढण्यासाठी खासदार निंबाळकरांशी दोस्ती केली आणि मोहिते पाटलांना एकाकी पाडलं. ते कसं? तर मागच्या काही दिवसामध्ये आमदार संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊसवर सर्व आमदारांची बैठक बोलावली. त्यात मोहिते पाटलांना डावलण्यात आलं होतं आणि तिथेच खासदार निंबाळकर यांना सर्व प्रकारचे बळ त्यांनी दिलं. त्यामुळे आमदार संजय मामा शिंदेंनी 4 दिशांचे 4 आमदार निर्विवादपणे एकाच कमळाखाली आणले. तर अजितदादांच्या माध्यमातून फलटणच्या रामराजेंना गोंजारण्यात आलं. त्यामुळे सध्या तरी अकलूजचे मोहिते पाटील हे एकाकी पडल्याचं चित्र स्पष्ट झालंय. तर दुसरीकडे मोहिते पाटील जी तुतारी हाती घेणार होते तीच तुतारी शरद पवारांनी रासपचे महादेव जानकरांच्या हाती सोपवणार असल्याचे सांगितले. त्यामुळे मोहिते पाटील अपक्ष लढणार का? आणि अपक्ष लढले तर विजयाची घोडदौड खासदार निंबाळकरच करतील अशी चर्चा ऐकायला मिळते.